सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. shraddh पक्ष चालू झालेला आहे आणि बऱ्याच लोकांना जर का काही उपाय करायला जमले नाही किंवा आपल्या पितरांची सेवा करायला जमली नसेल तर त्यांनी सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी असे काही उपाय करायचे आहेत ज्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळू शकतो. तर असे कुठले तरी उपाय असतात, पण आपण दुर्लक्ष करत असतो. कुठले ना कुठले तरी उपाय असतातच की ज्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळत असतं. आपल्या पितरांना कधीही त्रास होऊ नये त्यासाठी आपण काही ना काहीतरी सेवा करायला हवी, काही ना काहीतरी दान करायला हवं. आपल्या ऐत ऐपतीप्रमाणे आपण कुठल्याही गोष्टी दान करू शकतो. तर आता सर्वपित्री अमावास्या दोन तारखेला आहे आणि दोन तारखेला आपले पित्र निघून जातील, म्हणजे त्यांना ज्या वेळेला तिथी बदलते त्यावेळेला हे पित्र पुन्हा आपल्या योनीत जातात, म्हणजे पुन्हा त्यांना जायला लागतं आणि पुन्हा मग ते अमावास्येत, प्रत्येक अमावास्येत काही सूक्ष्म रूपात आपल्या पृथ्वीतळावर वास करत असतात, आपल्या आजूबाजूला वास करत असतात. त्यामुळे अमावास्येची सेवा ही प्रत्येकाने नक्की करा. प्रत्येक अमावास्येत काही ना काहीतरी मी सेवा सांगत असते, त्यामुळे तुम्ही नक्की ह्या सेवा करत जा. आता सर्वपित्री अमावास्या ही महत्त्वाची अमावास्या आहे, कारण त्या दिवशी सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपले पितर पुन्हा जात असतात. आता पितर म्हणजे कोण, तर आपले आई वडील, सासू सासरे, आजी आजोबा, जे पण कोणी आपल्या घरचे मोठे व्यक्ती गेलेत त्यांना स पित्री पित्र सांगतात. म्हणजे सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी हे सगळं पित्र सगळे पित्र आपल्या पृथ्वीतळावर आपल्या घराच्या आसपास वास करत असतात, त्यामुळे ही सेवा करायची असते. आता सेवा कुठली करायची व्यवस्थित ऐका आणि बघा. सेवा करत असताना तुम्ही तुमच्या मनात कधीही निगेटिव्ह विचार आणू नका, म्हणजे करायची म्हणून करायची असं काहीतरी करू नका. काय करायचं आहे, आपल्या पितरांना मोक्ष मिळायला हवा असेल तर आपण काय करायचं, गीतेमध्ये आपला धर्मग्रंथ जो आहे तो गीता, तर गीतेमधला दुसरा आणि सातवा अध्याय तुम्ही अमावास्येच्या दिवशी नक्की पठण करू शकता. आता दुसरी गोष्ट, पितरांच्या आपण पितरांच्या नावाने नक्की अन्नदान करावा. आता अन्नदान कुठे करावा, बघा कुठल्याही मंदिराच्या बाहेर तुम्ही जाऊन काही खिचडीचे डब्बे किंवा काही बिस्किटचे पॅकेट, काही खाण्याच्या वस्तू तुम्ही देऊ शकता. आता इथे सगळेजण पैसे मागायला बसतात, आपल्याला माहिती आहे सगळे मंदिराच्या बाहेर जास्तीत जास्त पैसेच मागत असतात, पण त्या पैशांचा गैरवापर होतो. त्यामुळे इथे खाण्याचाच आपल्याला दान करायचं आहे. खाण्याचं दान, खाण्याच्या कुठल्याही वस्तू तुम्ही दान करू शकता. तर हे दान करायचं आहे सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी. तुम्हाला आता इतक्या दिवस जमलं नसेल तर त्या दिवशी तुम्ही नक्की करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला कुठल्याही मंदिरात समजा दान करायला जमलं नाही किंवा कुणालाही गरिबांना दान करायला जमलं नाही तर तुम्ही घरात ब्राह्मणांना बोलवून त्यांना सुद्धा काही वस्तू दान करू शकता, त्यांना जेवायला देऊ शकता. जर का तुम्हाला ते शक्य होत असेल तर नक्की करा. आता अजून काय दान करू शकता, तर ह्या दिवशी तुम्हाला दीपदान सुद्धा करता येतो. आता हा दीपदान तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दीपदान करायचा आहे. हा दीपदान करत असताना तुम्हाला कणकेचा दिवा घेतला तर खूप छान, अथवा तुम्ही मातीचा किंवा कुठल्याही धातूचा घेतला तरीही चालेल, पण ज्यावेळेला आपण पितरांना दान करतो त्यावेळेला नेहमी कणकेचा दिवा वापरा. कारण कणकेचा दि ज्या वेळेला आपण दिवा वापरतो त्यावेळेला हा कणकेचा दिवा जर का आपल्याला माशांना खायला देता आला तर नक्कीच द्या. आणि बाकी कुठलाही दिवा मग तुम्ही वापरू शकता, पण तो घासून पुसून वापरू शकता, पण शक्यतो कणकेचा दिवा वापरा. आता दुसरी गोष्ट अजून, तुम्हाला हाच दीपदान करायचा असेल तर तुम्ही ब्राह्मणांना सुद्धा करू शकता. आता ब्राह्मणांना कोणी दान करावा, तर ज्यांना कोणाला ज्या कुठल्या आई वडिलांना मुलगा नसेल तर मुलींनी दान करायचा का, तर हो नक्कीच मुलींनी नक्कीच हा दान करू शकता. खाण्याची वस्तू किंवा आपल्या आई वडिलांच्या नावाने किंवा आपल्या आजी आजोबांच्या नावाने किंवा सासू सासऱ्यांच्या नावाने सुद्धा करू शकता. तर काय करायचं, त्यांनी हा दीपदान सुद्धा करू शकता. हा दीपदान म्हणजे कुठल्याही धातूचा तुम्ही एक दिवा आणायचा, सोबत तूप आणि वात घालून हा दीप तुम्ही आपल्या ब्राह्मणांना देऊ शकता. त्याचबरोबर काहीतरी शिधा द्यायचा किंवा जेवायला बोलवायचं, हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. तर अशा बऱ्याचशा काही वस गोष्टी असतात ज्या आपण दानाने किंवा काही ना काहीतरी सेवेने आपण आपल्या पितरांना मोक्ष किंवा त्रास होणार नाही ह्याची काळजी घेऊ शकता. त्याच दिवशी तुम्हाला आपल्या किचनमध्ये रात्री ज्या वेळेला आपण मटकं भरतो किंवा आपण हंडा भरलेला असेल, जे पण तुम्ही घरात किचनमध्ये किचनच्या ओट्यावर जे पण कुठलं तुम्ही पिण्याचं पाणी भरता तिथे रात्री झोपण्याच्या अगोदर अगोदर म्हणजे अमावास्येच्या दिवशी झोपण्याच्या अगोदर तुम्हाला एक तिथे दिवा लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तेलानेच लावायचा आहे, पण तिथे दक्षिण दिशेलाच लावायचा आहे. कारण ज्या घरात कुठलेही हंडा किंवा कळशी जेव्हा कायमची भरलेली असते किंवा माठ माठ भरायला हवा, ॲक्च्युली म्हटलं जातं की मातीच्या मटक्यात पितरांचा वास असतो, त्यामुळे माठ भरायला हवा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, शक्यतो माठ भरलं जात नाही. तर तुम्ही जी पण कुठली वस्तू घरात भरत असाल तिकडे नक्कीच दक्षिण दिशेला तोंड ठेवून आपल्याला दिवा लावायचा आहे. नाही नाही शक्य झालं तर एखादं एखादा जो लोटा असतो तो भरा आणि तो लोटा सकाळीच जो पाणी भरलेला असतो त्या लोट्यात ते तुम्ही आपल्या अंगणात किंवा उंबरठ्याकडे शिंपू शकता. उंबरठ्यात आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. तर अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता. पण तुम्हाला सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी पितृतर्पण सुद्धा करायचं आहे. आता पितृतर्पण करत असताना तुम्हाला जर तुम्ही महिला असेल तर तुम्हाला करता येणार नाही. जर तुमचे मिस्टर तुमच्यासोबत बसून हे तुम्हाला तर्पण करता येत असेल तर तुम्ही ही विधी नक्की करू शकता. नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, कारण सर्वपित्री अमावास्या ही दोन तारखेला आहे आणि त्या दिवशी ह्या सगळ्या वस्तू सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, काही वस्तू तुम्ही दान करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.